अमरावतीच्या नांदगाव खंडेश्वर येथे शेतकरी महिलांचे रक्तदान उबाठा नेते अभिजित ढेपे यांचं आयोजन आदित्य ठाकरेचा था वाढदिवस जल्लोषात साजरा अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाकरे निम्यत्त गटाचे नेते अभिजित ढेपे यांनी शेतकरी महिला रक्तदान शिबिराचे आयोजन केले या शिबिरात मोठ्या प्रमाणात शेतकरी महिलांनी रक्तदान केलं हल्लीचे युग हे स्त्री पुरुष खांद्याला खांदा लावून एकत्र चालणारं युग आहे मग रक्तदानात मागे राहतील त्या महिला कसल्या पोलीस दल वैमानिक मर्दानी खेळ इतर अनेक क्षेत्रात तसेच पुरुषांची मक्तेदारी असलेल्या विविध क्षेत्रातही स्त्रिया आता मागे राहिलेल्या नाहीत यावेळी नांदगाव खंडेश्वर येथे मोठी रॅली सुद्धा काढण्यात आली यावेळी शिवसेना उभाटा नेते अभिजित ढेपे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं सन्मान्य आदित्य ठाकरे साहेब यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिवसानिमित्त जे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे शिवसेनेला मोठ्या प्रमाणात लोकांनी समर्थन दिलं आणि जिल्ह्यामधील जे घटना घडली की आपली एक भगिनी रक्त अभावी तिचं नवजात शिशूनी ती दगावल्या गेली ही दुःखाची गोष्ट होती म्हणून एक जे जनतेनी शिवसेनेला भरून मतपेट्या दिल्या तर सन्मान्य हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला सांगून दिला संदेश दिला आहे की ऐंशी पर्से ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा त्या माध्यमातून जे शिवसेनेला लोकांनी भरभरून मतपेट्या दिल्या भरून दिल्या तर आता शिवसेनेच्या वतीनेही कर्तव्य आहे की माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वात आपण जनतेच्या सेवेमध्ये रक्तपेट्या भरून दिल्या पाहिजे आणि म्हणून हा उपक्रम राबवला जेणेकरून जनतेची सेवा हे प्रथम आपलं कर्तव्य असलं पाहिजे आणि ह्या माध्यमातून आम्ही आज इथे रक्तदानाचा संकल्प केला आणि आपण जो मुद्दा मांडला की मु मुस्लिम समाजाच्या महिला भरभरून येलाय हा एक संदेश आहे की आता उद्धव ठाकरे साहेबांसोबत उद्धव साहेबांसोबत सर्व जाती धर्माची लोक हे जुळण्याच्या तयारीत आहे झाली आहे जुळले आहे आणि म्हणूनच या माध्यमातून जे विरोधक प्रचार करत आहेत की काही वेगळंच आजकाल आपण पाहत आहे सोशल मीडियावर काही चुकीचे माध्यमातून लोकांना दिशाभूल करण्याचा भरकुटण्याचा प्रयत्नात आहे आपण पाहिलं असेल की ज्या समाजामधल्या महिला आज इतक्या उत्कृष्ट प्रताना समाजाचे प्रत्येक व्यक्तित्व आपलं कुठेतरी देणं लागते या माध्यमातून त्या इथं आल्या आणि या सर्व उद्धव साहेबांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून इथे रक्तदान सुरू व्हिडिओला लाईक करा शेअर करा मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुकला फॉलो करा